नमस्कार, तुम्ही पाहत आहात आपलं मलकापूर न्यूज. आपलं मलकापूर न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे.
पालक सचिव शैला यांच्या जिल्हा आढावा बैठकीला उत्साही प्रतिसाद. मलकापूर येथील मुक्ताईनगर रोड रेल्वे पुलाखाली नाल्यामुळे नागरिक त्रस्त, मात्र प्रशासन गाढ झोपेत. सरदार वल्लभभाई पटेल व इंदिरा गांधी यांना जिल्हाधिकारी कार्यालयात अभिवादन. सरदार पटेल यांच्या मूल्यांचा आदर्श जोपासणे आम्हा नवीन पिढीला आवश्यक, श्रेणिक लोढा. बुलढाण्याच्या सांस्कृतिक इतिहासात गर्दे वाचनालयाचे मोठे योगदान आहे, मुख्याधिकारी गणेश पांडे. अमळनेर तालुक्यातील अतिवृष्टीचे व अवकाळी पावसाचे नुकसान भरपाई मिळण्यासाठी बारामतीचे डॉन असल्याचे सांगत उद्योजकाकडून उकळले पैसे, तिघांवर गुन्हा दाखल, एक अटक. मत चोरी विरोधात महाविकास आघाडीचा सत्याचा मोर्चा संपन्न. शेगाव येथील आदर्श रिसॉर्टवर धाडसी कारवाई, जुगार अड्ड्यावर छापा, 60 जण अटक. शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांबाबत क्रांतिकारी शेतकरी संघटनेचा रास्ता रोको आंदोलन. पाहत रहा आपलं मलकापूर न्यूज.